गुटख्याच्या काळ्या धंद्याचं आणखी एक मोठं रहस्य उघडलंय. गाडगेनगर पोलिसांनी पुन्हा एकदा माफियाच्या अड्ड्यावर धडक कारवाई केली. आरोपी राजेश केशवानीच्या चौकशीतून मिळालेल्या ठळक माहितीच्या आधारावर वलगावमधील शेरूच्या घरावर छापा टाकून मोठा खुलासा झाला आहे. आता या गुटखा साखळीतील खरा सूत्रधार कोण आणि पोलिसांच्या तावडीत ते कधी येणार, पाहूया सिटी न्यूजचा हा खास रिपोर्ट.
गुटखा माफियांच्या अवैध साठ्यावर पोलिसांची काटेकोर नजर आहे. अटक झालेल्या राजेश केशवाणीच्या पोलीस कोठडीत दिलेल्या माहितीच्या आधारे गाडगेनगर पोलिसांनी वलगाव येथील शेरूच्या घरावर छापा टाकलाय. या कारवाईत तब्बल बारा लाख रुपयापर्यंतचा गुटखा साठा आणि संशयास्पद आर्थिक व्यवहारांची कागदपत्रे पोलिसांनी जप्त केली आहे. शेरूने भाड्याने घेतलेल्या घरातून या मोठ्या प्रमाणावर गुटखा साठा आढळल्यामुळे पोलिसांनी तत्काळ कारवाई केली आहे. गाडगेनगरचे निरीक्षक डहातोंडे आणि अन्न व पुरवठा प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी कारवाई करीत आहेत. पोलीस सूत्रांनी सांगितले की शेरू हा गुटखा माफिया साखळीतल्या महत्त्वाच्या व्यक्तींपैकी एक आहे. त्याच्या नेटवर्कमध्ये केशवाणीचा सहभागही आहे, ज्याच्या माहितीवरून ही कारवाई शक्य झाली आहे. आता शेरूला अटक होणार का, त्याच्या मागे कोण आहे आणि या गुटखा माफिया साखळीत अजून कोण कोण सहभागी आहेत, यावर पोलिसांची चौकशी जोरात सुरू आहे. नवनियुक्त पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली amravati त धडाधड कारवाई होत असून शहराला अपराधमुक्त करण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला आहे. गाडगेनगर पोलिसांच्या यशस्वी कारवाईने गुटखा माफियांना मोठा इशारा दिला आहे.
तर प्रेक्षकांनो, या गुटखा माफिया साखळीतील एकेकाळी दळलेले अनेक नाव आता उजेडात येत आहेत. पोलिसांची सतर्कता आणि कारवाई निश्चितच कौतुकास्पद आहे. शेरू केशवानी आणि या प्रकरणातील खऱ्या सूत्रधाराचा पर्दाफाश लवकरच होईल का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार. सिटी न्यूज सोबत राहा, आम्ही तुम्हाला प्रत्येक घडामोडीची ताजी बातमी देत राहू.